मन्याळी तांडा ते चिखली वन या दोन गावांना जोडणारा पैनगंगा अभयारण्यातील हा रस्ता आहे. या रस्त्याचे जवळपास वीस वर्ष झाली कोणतेच कामं झाले नाही. रस्ता पूर्णपणे नामशेष झालेला आहे. आत्ता कुठे शासनाने हा रस्ता खडीकरणासाठी मंजूर झाला आहे, पण या रस्त्याचे काम सुरू आहे, पण गिठ्ठी कुठे टाकत आहे तर कुठे नाही, असंच मुरुम टाकून सोडत आहे. पाण्याचे टँकर पण नाही व कुठे पाणी पण टाकत नाही आहे. सुपरवायझरला विचारले तर उडवा उडवीचे उत्तर देत आहे. शासकीय अधिकारी डोकावून सुद्धा पाहत नाही. गावकऱ्यांनी दिली प्रतिक्रिया.
नमस्कार मंडळी, हा रस्ता आहे चिखली ते मन्याळी, हा पैनगंगा अभयारण्यामध्ये येतो. हा रस्ता जवळपास वीस वर्षापासून झालेला नाही आहे. आज कुठेतरी याचं काम होत आहे. तर या रस्त्यावरती फक्त दोन साईडने इथून चाकोल्या पडलेल्या आहेत, त्याच्यात मुरुम गिटी टाकलेली आहे आणि बाजूला फक्त मुरुम टाकण्यात येत आहे. आणि मुरुम पण अशा प्रकारचा आहे की त्याच्यावर पाणीसुद्धा नाही मारलेलं आहे. ठेकेदाराला बोललं तर ते म्हणतो आमचा एस्टिमेट नाही, असं नाही तसं नाही, तुम्ही बघून घ्या. तर याकडे शासनाचं तर लक्ष नाही आहे, पण राजकीय लोकांचं पण नाही आहे. सगळी ज्याची त्याची पोळी भाजण्यामध्ये व्यस्त आहे. एकही अधिकारी आतापर्यंत या कामावर येऊन चौकशी केलेली नाही. आमची तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की या कामावर येऊन त्यांनी एक वेळेस चौकशी करावी आणि काम पाहून घ्यावं. पाहू शकता तुम्ही हे काम
तशी एवढी
कशा प्रकारे होत आहे.
जायला
ग जशाला तसा पण आहे. कुठल्याच प्रकारचं पाणीचं टँकर नाही, काहीच नाही.
बगत पाण्याची गिट्टीवर.
जंगल भागाकडे शासन लक्ष देईल का?
दुर्गम भाग आहे.
हे अशा प्रकारे काम केले जात आहे.